नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा पदार्थ पण हा ऋतू स्पेशल असाच आहे आणि हिवाळ्यात हमखास खाल्ला जातो आणि मुख्य म्हणजे तो सगळ्यांना हवा हवासा वाटणारा पदार्थ आहे, कारण तो लग्नकार्यात, सणसमारंभामध्ये आवर्जून हिवाळ्याच्या मेनूमध्ये असतोच असतो. आणि हा म्हणजे आज मी करते आहे मुगडाळीचा हलवा, अर्थात मुगाच्या डाळीचा शिरा. तर हा शिरा आपल्याला वाटतं की खूप कठीण असेल आणि खूप कठीण पद्धतीने होत असेल किंवा खूप वेळ जातो, तर तसं आज आपण काही करणार नाही, थोडं सोप्या पद्धतीने करूया. तर ही घेतलेली आहे मी मुगाची पिवळी डाळ, जिला साल साला बिना सालाची म्हणजे तिला तीन ते चार वेळा छान धुवून घेतलं आहे. तीन ते साडेतीन वाट्या साधारण किंवा चार वाट्या इतकं तुम्ही घेऊ शकता. वाटीचं प्रमाण कसं आहे त्या पद्धतीने थोडं कमी जास्त होईल. आणि ती डाळ धुवून घ्यायची व्यवस्थित आणि त्याच्यानंतर थोडं सुती कापडाने पुसून घ्यायची किंवा थोडं अगदी अर्धा तास वाळत ठेवा आणि मग लगेच आपल्याला तिला परतायला घ्यायचं आहे. तर मी तूप न घालता हिला परतवून घेतलं आहे साधारण दहा ते पंधरा मिनटं. अशी मस्त खमंग झाली पाहिजे ती, सुकली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपल्याला तिला मिक्सरला घालून पूड करून घ्यायची आहे. तर साधारण रव्यापेक्षा थोडं बारीक आणि पिठापेक्षा थोडंसं जाड असं मधली आपल्याला तिची लेवल ठेवायची आहे, किंचित असं दाणेदार अशी. तर हे आपलं प्रीमिक्स तयार आहे, मुगडाळीच्या शिऱ्याचं, मुगडाळीच्या हलव्याचं प्रीमिक्स तयार आहे. हे प्रीमिक्स तुम्ही याचं शेल्फ लाईफ साधारण महिना ते दोन महिना आरामात व्यवस्थित टिकतं, अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची पण गरज नाही, कारण आपण हे छान खमंग परतून भाजून घेतलेलं असतं. तर आता हे प्रीमिक्स मी आधीच तयार करून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर ज्या दिवशी आपल्याला हलवा करायचा आहे त्या दिवशी आता मी सगळ्यात आधी हे साखरेचं पाणी करून घेणार आहे. हो, साखरेचा पाक नाही करायचा आपल्याला, पाणीच करून घ्यायचं आहे. तर साधारण आठशे एम एल इतकं पाणी आपल्याला घ्यायचं आहे एवढ्या प्रमाणासाठी. तर तुम्ही साधारण एक लिटरपर्यंत पाणी घेतलं तरीही चालेल. तर मी साधारण आठशे घेतलेलं आहे आणि वाटलं तर तुम्ही त्याच्यात थोडं जास्त करू शकता किंवा डाळीच्या प्रमाणानुसार, टेक्स्चरनुसार पण पाण्याचं प्रमाण आपल्याला जास्त लागू शकतं. तेवढंच आपण जेवढी डाळ घेतली आहे तेवढीच आपल्याला साखर पण घ्यायची आहे. साधारण चार वाट्या जर डाळ घेतली असेल तर तेवढी साखर आपल्याला घ्यायची आहे. त्याच वाटीनी प्रमाण व्यवस्थित मोजून घ्या. ते पाण्यामध्ये घालून छान साखर विरघळली की आपल्याला त्याच्यात केशराच्या काड्या पण घालायच्या आहे, जेणेकरून छान सुगंध तर येईलच, रंग पण खुलून येईल आणखी. आणि मुख्य म्हणजे नुसतंच हे पाणी उकळवायचं बरं, बाकी काहीच करायचं नाही आहे याच्यामध्ये आपल्याला, कारण याचा पाक नाही करायचा आहे. फक्त साखरेमुळे साखर विरघळून त्याला चिकटपणा येणं इतपतच आपल्याला हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस अगदी लगेच होते आणि हे बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण मोठ्या जाड बुडाच्या भांड्यामध्ये आणि जरा खोलगट भांड्यामध्ये आपण शिरा करायला घेऊया, हलवा करायला घेऊया. तर त्याच्यासाठी आधी आपण ड्रायफ्रूट्स जे आहे मी थोडेसे कट करून घेतलेले ते ते थोड्या तुपावर आधी मी परतून घेणार आहे. ही प्रोसेस तुम्ही अशी पण करून ठेवू शकता, आधी करून ठेवू शकता किंवा डाळीचं पीठ आपण भाजत असताना त्याच्यात पण ते ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर आता आपण ते भाजून झाल्यानंतर ड्रायफ्रूट्स बाजूला काढून ठेवू. मग आपण जेवढं डाळ घेतली आहे, जेवढं पाणी घेतलं आहे, जेवढं साखर घेतली आहे त्याच प्रमाणात आपल्याला सेम डाळी इतकंच आपल्याला तूप पण घ्यायचं आहे. मुगाच्या डाळीला आणि मुगाच्या हलव्याला आपल्याला तूप तेवढंच बरोबरीने घ्यावं लागतं, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर थोडंसं तूप आधी घालायचं आणि त्याच्यामध्ये मी तीन चमचे रवा आणि तीन चमचे बेसन असं भाजून घेतलेलं आहे. पूर्ण असं छान बघा बिस्किटाच्या रंगासारखा आणि बदामी रंग, डार्क बदामी रंग येईस्तोवर आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. रवा आणि बेसन घातल्यामुळे आपल्या हलव्याला एक मस्त बेस मिळतो आणि खूप खमंग आणि रुचकर असा तो हलवा होतो. त्यामुळे ते जरूर घाला, स्किप करू नका. थोडं प्रमाण इकडे जास्त इकडे तिकडे करू शकता फक्त. ते परतून झालं की मग आपण आपलं जे डाळीचं प्रीमिक्स आहे ते घालायचं आहे पूर्णपणे आणि ते पण मग तूप थोडं थोडं करत घालून मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. तर हे पुन्हा आपल्याला तुपावर मी आधी डाळ परतून घेतलेली नसल्यामुळे आता तुपात आपल्याला खमंग होईस्तोवर साधारण दहा ते बारा मिनटं आपल्याला हे पुन्हा परतून घ्यायचं आहे. दहा मिनटात बारा मिनटात हे होऊन जातं. थोडं थोडं करत मधून मधून स्टेप बाय स्टेप तूप घाला. थोडंसं तूप मी आता वरती राहू दिलेलं आहे वरतून घालायला, बाकी पूर्णपणे वापरून घेतलेलं आहे. तर साधारण साडेतीन वाट्या जितकी मी डाळ घेतली होती तितकंच तूप पण घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण थोडं डाळीपेक्षा तुम्ही जास्त घेतलं किंचित तरीही चालू शकेल, पण बरोबरीने घेतलं तर उत्तम. आता हे पण आपल्याला छान अजून खमंग परतून घ्यायचं आहे. तर मी म्हटल्याप्रमाणे दहा ते बारा मिनटं आपल्याला ही प्रोसेस परत करायची आहे. तर प्रीमिक्स तर आधी रेडी असतं, तर यावेळेला हा एवढा वेळ आपल्याला या पदार्थासाठी द्यावाच लागतो. आणि मुख्य म्हणजे हे कसं भाजलं गेलं हे लक्षात येईल तुम्हाला तुपात. तर थोडे बुडबुडे येतात आणि सैल जरी झालेलं असलं तरी ते बुडबुडे येऊन थोडं फुललेलं असतं पीठ, हे लक्षात येईल. आणि त्यानंतर आपण जो साखरेचं पाणी करून ठेवलेलं आहे ते आपल्याला थोडं थोडं करत याच्यात ओतायचं आहे. या स्टेप्सच्या वेळेला आपण जेव्हा हे पाणी घालतो साखरेचं त्यावेळेला गॅस एकदम लो ठेवा किंवा बंदच करून टाका, कारण हे पाणी उडून अंगावर येण्याची शक्यता असते, कारण ते सगळं पिठामध्ये गेल्यानंतर खूप उडतं, तर त्यामुळे ते खूपच काळजीपूर्वक आपल्याला करायचं आहे. गॅस बंद केला तर जास्त उत्तम होईल. आणि मुख्य म्हणजे खोलगट भांड्यात हलवा करायला घ्या, म्हणजे पाणी अंगावर येणार नाही. आता हे सिरप जे आहे आपलं शुगर सिरप, ते आपण थोडं थोडं करत त्याच्यात घालून पूर्णपणे ओतायचं आहे स्टेप बाय स्टेप. आणि हे पीठ जे आहे आपला हलवा जो आहे तो आपण हळूहळू करत जे घालतो पाणी त्याच्यात परतत राहायचं आहे. तुम्हाला लक्षात येईल की पूर्णपणे पाणी हे जे आहे हलवा तो शोषून घेतो आहे. मुगाची डाळ कारण आपण आधी भिजवलेली नव्हती आणि भिजलेली नसल्यामुळे ती ओली आपण वाटून नाही घेतलेली आहे, तर पाण्याचा अंश याच्यात नसतो, त्यामुळे आत्ता यावेळेला हे भरपूर पाणी पितं, मग त्यामुळे पाण्याचं प्रमाण तुम्हाला जास्त घ्यायचं आहे. तर मी आठशे आठशे एम एल जरी घेतलं असलं तरी तुम्ही एक लिटरपर्यंत पाणी पूर्णपणे वापरू शकता. शिरा एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम छान टेक्स्चरचा होतो, याची काळजी करू नका तुम्ही, कारण मस्तच होतो तो या पद्धतीने जर केला तर. आणि याच्यामध्ये आपल्याला दूध, खवा, पनीर, मिल्क पावडर असं काहीही घालायची गरज पडत नाही. हा ओरिजिनल ऑथेंटिक ज्या पद्धतीने होतो, पारंपरिक पद्धतीने जेव्हा केला जातो तो असाच केला जातो. आणि आता तुम्हाला व्हिडिओत लक्षात येत असेल की पूर्णपणे पाणी तर शोषून घेतलं आहे, कडेकडेनी तूपही याला भरपूर सुटत आलेलं आहे.
तर तुम्ही तुपाचं प्रमाण थोडं जास्त घेतलं तर आणखी ते तुपाचा तवंग तुम्हाला दिसेल आणि तुम्ही ते थोडंसं सगळं झाली प्रोसेस की काढून पण ठेवू शकता जर आवडत नसेल तर. आणि त्याच्यानंतर आता हे आपला शिरा तयार झाला आहे. एवढ्या सगळ्या प्रोसेससाठी साधारण अर्धा ते पाऊण तास आपल्याला लागतो. मुख्य म्हणजे एवढा पेशन्स थोडा ठेवला की एकदम छानसा रिझल्ट आपल्याला मिळतो आणि जो आपल्याला खावासा हवा हवासा वाटणारा पदार्थ त्याच्यासाठी थोडी मेहनत घेतली तर काहीच हरकत नाही एखाद्या वेळेला. नक्की या पद्धतीने करून बघा. अगदी पारंपरिक ऑथेंटिक पद्धतीने होणारा हा मुगडाळीचा हलवा एकदम रुचकर, मऊ लुसलुशीत आणि एवढ्या प्रमाणात व्यवस्थित होतो, अजिबात बिघडत नाही आणि मेहनतीचं फळ एकदम छान मिळतं आपल्याला. घरातले तर सगळे वाहवा करतील, तुम्ही पाहुण्या मंडळांसाठी करणार असाल तर तेही तुमच्या हातचा हा पदार्थ कधीही विसरणार नाहीत. तेव्हा नक्की या पद्धतीने करून बघा. खूप सोपी पद्धत आहे तशी करायला गेली तर, आणि प्रेमिक्स आधी करून ठेवलं तर आणखी छान होतं हे. करायला सोपा, सुटसुटीत आणि असं बाहेरची जी आपल्याला जेव्हाही खावासा वाटतो असा पदार्थ तेव्हा घरी आपण एकदम छान पद्धतीने करू शकतो. तर नक्की या पद्धतीने करून बघा. ही रेसिपी आवडली असेल, करण्याची पद्धत आवडली असेल तर ह्या व्हिडिओला जरूर जरूर एक लाईक करा, जरूर कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवर तर अर्थातच सबस्क्राईब करायलाही विसरू नका, कारण आपलं हे चॅनल आहे Marathi Kitchen In America, जिथे असे खास पदार्थ वेगळ्या पद्धतीने, छान पद्धतीने, सोप्या पद्धतीने सांगितले जातात. आणि अशा छान नवीन नवीन भागांमध्ये आपल्याला पुन्हा पुन्हा भेटायचं असेल तर नक्की लक्षात ठेवा, जाणे जे यज्ञकर्म. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.